नमस्कार, Bhavikk Bhaktimay या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले कलियुगात परिस्थिती कशी असेल ही माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आज घेणार आहोत. तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले कलियुग काय आहे? एकदा चार पांडव युधिष्ठिर वगळता भगवान श्रीकृष्णाला विचारतात, कलियुग काय आहे आणि कलियुगात काय होईल? या प्रश्नावर श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, कलियुगात काय परिस्थिती असेल त्यांचे मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. असे म्हणून त्याने आपल्या भात्यातून चार बाण घेतले आणि धनुष्याच्या सहाय्याने चार वेगवेगळ्या दिशेला सोडले आणि चारही पांडवांना ते बाण घेऊन येण्याची आज्ञा दिली. सर्व चारही पांडव बाणाच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने गेले. जेव्हा अर्जुनाने बाण शोधून तो उचलला तेव्हा त्याला मंजूळ आवाज ऐकू आला. तो त्या आवाजाकडे वळला. त्याने पाहिले, एक कोकिळा खूप गोड आवाजात गात आहे, पण त्याच वेळी जिवंत सशाचे मांस खात आहे. तो ससा खूप वेदना सहन करीत आहे. या दैवी
पक्षाचे
हे घृणास्पद कृत्य पाहून अर्जुनाला धक्का बसला. त्याने ते ठिकाण पटकन सोडले. भीमाने ज्या ठिकाणाहून बाण उचलला त्या ठिकाणी 5 विहिरी होत्या. एका विहिरीभोवती 4 विहिरी होत्या. 4 विहिरीतील गोड पाणी त्यांच्यात साठून राहू शकत नसल्याने ते पाणी त्या विहिरीबाहेर पडत आहे, ओसांडून जात आहे. पण आश्चर्याची बाब म्हणजे या चारही विहिरी पूर्ण भरून वाहत असताना मात्र मध्ये असलेली विहीर कोरडी होती. हे पाहून भीम चक्रावून गेला. नकुल जेव्हा बाण घेऊन माघारी येत होता तेव्हा त्याने एका ठिकाणी पाहिले की एक गाय वासराला जन्म देत आहे. जन्म दिलेल्या वासराला ती गाय चाटू लागली, पण ते वासरू स्वच्छ झाले तरी गाय चाटतच राहते. खूप मुश्किलीने लोक त्या वासराला गायीपासून वेगळे करू शकले. तेव्हा ते वासरू खूप जखमी झाले होते. हे पाहून नकुल गोंधळून गेला. सहदेवाने एका डोंगराजवळून बाण उचलला एक मोठी शिळा खाली कोसळत आली.
आणि पाहिले,
ती शिळा खाली येताना वाटेत येणाऱ्या मोठमोठ्या झाडांचा, दगडांचा चुराडा करीत होती, पण ती शिळा एका लहान रोपामुळे थांबली. यावेळी सहदेवही चकित झाला.
या चौघांनी
या सर्व घटनांचा अर्थ श्रीकृष्णांना विचारला.
चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. श्रीकृष्ण हसले आणि अर्थ सांगितले. कलियुगात धर्मगुरूंचा आवाज खूप मधुर असेल आणि खूप ज्ञानीही असेल, पण ते साधकांचे शोषण करतील, जसं कोकिळा त्या सशाचे करत होती. कलियुगात गरीब लोक श्रीमंतासोबत राहतील. श्रीमंताकडे खूप धन असेल, ठेवायला जागा नसेल, पण ते त्यातील एक कवडी सुद्धा गरिबांना देणार नाहीत. जसं त्या विहिरींनी कोरड्या विहिरीला एक थेंब सुद्धा दिला नाही. कलियुगात पालक मुलांवर एवढं प्रेम करतील की त्या प्रेमाने मुलं बिघडतील आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. जसं त्या गायीचे प्रेम वासराला त्रासदायक ठरले. कलियुगात माणसे चारित्र्याच्या बाबतीत खूप घसरतील, जसे ती शिळा डोंगरावरून घसरली आणि त्यांचे अधपतन काही केल्या थांबणार नाही, पण सर्वात शेवटी देवाचे नाम त्यांचे संरक्षण करील, त्याचा उद्धार होईल. जसं त्या लहान रोपाने त्या शिळेला आणखी खाली जाण्यापासून रोखले. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने कलियुगाबाबत सांगितलेली गोष्ट तुम्हाला किंवा तुमच्या जीवनात खरी आहे की नाही याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येत असणार. प्रचिती आली असल्यास कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहून कळवा. तसेच ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचं बटन दाबून त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. धन्यवाद.